नमस्कार नमस्कार सर्वांना शुभ सकाळ. तर मित्रांनो, आज बैलपोळा. बैलपोळ्यानिमित्त माझ्याकडून तुम्हा सर्वांनाच अगदी मनापासून बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. बैलपोळा अर्थातच ग्रामीण भागातील महाराष्ट्रीयन संस्कृती. आठ बारा महिने अठरा काळ जे की शेतकऱ्यांचा पाठराखण करून कायमस्वरूपी शेतामध्ये कष्ट कष्ट काबाड कष्ट करणारा बैल, बैलाचा आज आनंदाचा हा उत्सव आणि सर्व महाराष्ट्र असन, सर्व ग्रामीण भाग असन, सर्वच ठिकाणी अगदी उत्साहामध्ये आणि थाटामाटामध्ये हा सण साजरा केला जातो. तर एवढंच नव्हे तर आज सण आहे, त्यानिमित्ताने ग्रामीण देवदेवतांना सर्वांना नारळ फोड फोडावं लागतात किंवा मग नैव नैवेद्य दाखवावं लागतं. तर या प्रसंगी नारळ मार्केटमध्ये खूप महागले आहे, चाळीस रुपये झाले. पण आपला कसा आपला विषय थोडा हटके असल्यामुळं आणि आपण शेतकरी असल्यामुळं आपल्या शेतामध्येच वडिलांनी नारळाचे झाडं लावलेले आहे आणि आपण कुठल्याही पद्धतीचा कसल्याही पद्धतीचा विकत घेऊन किंवा पैसे खर्च करण्याची गरज नाही, कारण आपण रॉयल शेतकरी नाही का. तर शेतकऱ्याच्या माध्यमातून झाड आहे आणि या झाडावरती आता मी प्रत्यक्ष जाऊन नारळ काढणार आहे. ते पूर्णपणे तुम्ही बघू शकता कसे काढतोय, कसे काढतोय आणि कसे सोलतोय. सोडल्यानंतर देवांना देव दर्शनासाठी पण जातोय. तर चला आता मी झाडावरती यंगतो, कारण खूप वर्षानंतर झाडावर यंगण्याचा योग आज येतोय. तर तुम्ही बघा, थोडीशी माझी कसोटी होईल यंगतानी, तरी पण तुम्ही बघू शकता. ठीक आहे, या ठिकाणी या ठिकाणी आता आपण नारळ पाडण्याचा प्रयत्न करतो. शाबास. आता तुम्ही बघू शकताय की कन्या आपला काढायची आहे. तर अशा पद्धतीने आपण कोकणात नव्हे, आपण मराठवाड्यामध्ये आहोत, तरी सुद्धा नारळाची लागवड वडिलांनी केल्यामुळे आज त्या नक्कीच नारळ स्वरूपात फळायला आहे. आणि या माध्यमातून आज चाळीस रुपये प्रतिनग मार्केटमध्ये घेण्याची आवश्यकता आपल्याला पडलेली नाही. आणि चला हेच नारळ आता सोडून आपण देवदेवतांना दाखवतो. तो तर अशा पद्धतीनं मगाशी आपण झाडावरून नारळ काढलेत आणि ते नारळ घरच्या घरी सोलण्याचा प्रयत्न मस्त पद्धतीने मी केलेला आहे. आणि एवढंच नव्हे तर तुम्हाला सांगतो एक म्हणणं आहे, अं, हॉटेलमध्ये जेवा किंवा मग बाहेर जेवा, बाहेर किती पण ते पकवान खाल्ले तरी पण तरी पण घरच्या भाजी भाकराची तुलना ही बाहेरच्या जेवणाला येत नाही, बरोबर आहे का? तर आपण पाहू शकताय हे आपल्या घरचं नारळ आहे आणि हे बाहेरून आणलं होतं, फरक समोर आहे, हे विकत आहे आणि हे घरचं आहे. तर कोणतं लहान आहे कोणतं मोठं तुम्ही प्रत्यक्ष पाहू शकताय. अशा पद्धतीनं आपण बैलपोळ्याच्या निमित्ताने अं, सर्व नारळ सोलून ठेवलेले आहेत आणि ते एक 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 काम उरकण्याच्या पार्श्वभूमीवरती आपले प्रयत्न चालू आहेत.